कुंड्या घ्यायला तर आलोय पण फोनच नाहीत आणि फोन लावले तर फोन पण उचलत नाहीत. म्हणजे माझ्यासाठी म्हणाले मम्मी मी खात नाही वेळेवर त्यामुळं.
हं. चावायचा मला कंटाळा येतो हा.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज सकाळ सकाळी नाश्त्याची सुरुवात झाली आहे माझी. आणि नाश्त्यामध्ये काय बघा, शाबू, खुडा आणि खजूर. सो मम्मीने मला आत्ता जस्ट दिलं हे, दीदीनं बनवले वाटतं शाबू. हां, दीदीनं बनवलं आहे शाबू आणि तिनंच दिलं मला आणून. सो चला नाश्ता करतो, त्याच्यानंतर थोडंसं प्लॅनिंग असणार आहे, ते कुंडी बघायला जाणार आहे. कुंडी काय काय होते पुढे बघूया, कधी जाते तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा, पुढे बघायला मज्जा येणार ब्लॉग. दोन ते तीन दिवस आम्ही ज्युसर हुडकलो सांगलीमध्ये, आपल्याला भेटते काय, कारण की मला असं ज्यूस प्यायसाठी जरा अर्जंट, मला असं काम सुरू असलं की मला खाणं होत नाही, त्यासाठी मग ज्यूस पाहायला पटपट सकाळी लवकर केला पेला, त्यासाठी पण ज्युसर काही मिळाला नाही.
नाही एवढं कंटाळा येतो.
ऑनलाईन बघितला पण ऑनलाईन घावला आहे, पण अजून जरा ते एक कुठला तर फॉल्ट असल्यामुळे त्यात ते रबर ते असल्यामुळे ते आम्ही आणला नाही, मागवलं नाही अजून, कारण की आम्ही लाईव्ह बघितले त्याला रबर आहे. सो अजून तर घेतला नाही. मग मम्मी म्हणली राहू दे तोपर्यंत आपण नंतर आणू, तोपर्यंत आपला आहेच त्यात करून देते मी. डी मार्टमधून घेऊन आलो बघा बदाम, काजू. हे बघा इथं काजू आहे, बदाम एवढंच काढले का इथं आहे, थोडं थोडं करणार आहे.
नाही, थोडं थोडं करणार ना, भरणी भरून ठेवणार आहे थोडं.
हां, एवढ्याच करणार आहे, एवढं हाय असं ठेवणार आहे.
नाही, भरणी भरूनच करणार आहे.
हे चारोळी,
फ्रीजमध्ये
हे आहे पिस्ता.
पावडर करून भरणी भरून ठेवणार.
हम्म
मग मला कामात होत नाही, शेतात गेले की मग राहते, त्यामुळे आता भरणी भरून स्वच्छ वाटून बारीक करून ठेवणार.
हम्म तर हे सगळं बारीक करून एकत्र मिक्स करून ठेवणार आहे, म्हणजे दुधात टाकून पेता येईल असं लगेच.
हा लगेच
तर हे बघा तयारी सुरू आहे जीत की, म्हणजे आम्ही सगळीच पेणार, अतुल पेणार, मी पेणार.
म्हणजे सगळ्यांसाठी, मुलांसाठी वगैरे.
घरात हं.
म्हणजे माझ्यासाठी म्हणाले मम्मी मी खात नाही वेळेवर त्यामुळं, काही कामात लक्षात राहत नाही खायचं, आता हे प्यायचं.
चावायचा मला कंटाळा येतो हा.
चण्याची डाळ पण आणल्या, म्हणजे ते मिक्स करून सगळं.
फुटाणे फुटाणे
फुटाणे, हा फुटाणे म्हणजे डाळ नाही,
फुटाण काय चण्याची नाही, फुटाण डाळ,
फुटाणे फुटाणे अख्खे फुटाणे.
फुटाणेच, अख्खे फुटाणे.
फुटाणच होय, हां त्याला फुटाणच म्हणते अख्खं. ते पण मिक्स करून यात मिक्स होणार. आणि मग बनाना कधी काय कधी काय कधी काय ज्यूस बनवणार
हे काय
हा, आणि जर तुम्हालाही त्याचे डिटेल्स जर पाहिजे
ते प्यानार.
हे बघ.
असतील तर शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलवर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो काय काय किती ग्रॅममध्ये आहे आणि
आणि हे खसखस.
किती काय काय टाकले.
कुठली कुठली इन्ग्रेडियंट्स आहेत, कोणकोणते इन्ग्रेडियंट्स आहेत ते पण तुम्हाला त्याचं मेन्शन करतो.
कमीत कमी म्हणजे कसं आहे, तुम्हाला सगळं माहिती त्यात मिळणार आहे शकुंतला बंगाळे ब्लॉगवर.
ही काय बघा खसखस.
हे खसखस करायची नाही, खसखस दाखवले.
आणि इथं दाखव सगळं, हे काय काय इथं सगळं
तर गाईज हे बघा इलायची पावडर करून ठेवले असं डब्यामध्ये, म्हणजे चहामध्ये टाकायला,
भरून चहामध्ये, शिऱ्यामध्ये आणि आपल्याला दूध, दुधाचा ज्याला वास येतो ना, ज्याला दूध पिऊ वाटत नाही त्यासाठी हे जर बारीक वाटून घ्यायचं आणि त्यात हे चुटकीभर पावडर टाकायची, म्हणजे सुगंध पण येतोय दुधाचा चांगला.
चहामध्ये शिरामध्ये एवढं केलं बघा, म्हणजे वास येत नाही दुधाला, दूध पण पेलं जातं.
आणि हा
काही आम्ही पावडर करून ठेवते बघा. दोघं जण एकत्र बसलात बघा जेवायला, आणि अतुल आता फास्ट जेवायला, म्हणजे सियाला आणायला जायचं आहे ना गाईज.
या काय जेवायला
आता आम्ही आलो होतो बाहेर मार्केटमध्ये कुंड्या वगैरे घ्यायला. ते दोन झाडं होते लावायची शेतामध्ये, त्यासाठी कुंडी पाहिली होती, पण आम्ही लय हुडकालो, कुंडीच मिळाली नाही ना.
हा, कुंडीच भेटली म्हणजे.
जिथं कुंडी मिळते तिथं सगळ्या संपल्यात कुंड्या.
हा, ऍक्च्युली ऍक्च्युली काय झालं, आम्ही जिथं ठरवलं होतं ना इथून घ्यायचं तिथं कुंड्याच नव्हत्या.
मोठी पाहिलं आपल्याला,
मग आता आहेत कुंड्या, ते आम्हाला प्लेस लांब आहे.
दुसरीकडे लांब आहेत, त्यामुळे मग आणलं नाही.
मग आता आम्ही ठरवा लागलोय जायचं का नाही. आता अजय काय म्हणते बघूया,
नाही आता राहू दे, जाऊ ना, वेळ पण झालाय. तर आता आम्ही इथं पेट्रोल टाकतो आणि जातो घरी.
जाऊया.
तर गाईज फायनल नाही नाही म्हणत आम्ही आलोच आता कुंडी घ्यायसाठी. हे बघा कुंड्या आहेत, तर दोन कुंड्या आता न्यायच्यात आपल्याला, अर्जंटमध्ये लागणार आहे म्हणून आलोय. आता हे कुठे गेल्यात काय माहीत नाही. इथं कुंड्या दिसल्या म्हणलं आता जाता जाता विचारू आणि घेऊन जाऊ. हे बघा ह्या मोठ्या, त्या समोरच्या घेणार आहे. कुंड्या घ्यायला तर आलोय पण फोनच नाहीत आणि फोन लावले तर फोन पण उचलत नाहीत. काय होते बघूया आता. तर गाईज मस्त आज आमचं काम झालं, थोडा आराम झाला. नाही नाही इथं आज लवकर गेली सोनी झाला. आणि चहा, आता चहा मस्त चहा चपाती आम्ही खाल्ली. आज तुम्ही नाही खाल्ली का? आज आज इच्छा नाही झाली का खायची? आज आनंदाने तेवढं नाही खाल्ली, बाकी आम्ही सगळ्यांनी खाल्ली. आणि मी झोपलो होतो, नंतर आराम केला. तर काय आले तुम्हाला दाखवतो पार्सल आहे. तर पार्सल आले ते तुला मी सरप्राईज आहे. चला तर काय हे आले पार्सल, आणि आता फोडून बघूया काय आहे यात. तर गाईज फायनली आता जेवण झालेलं आहे. आणि काल जसं आम्ही चहा चपाती खाल्लं तर आज पण खाल्लो चहा चपाती. त्याचं मेन कारण की वातावरण, वातावरण एवढं भारी होते, पाऊस पडतोय, अद्रकचा चहा पिऊ वाटते, त्यासोबत चपाती गरम गरम खाऊ वाटते, कारण की तेव्हा चपाती बनत असते ना. दहा वाजता संकष्टीचं सुटणार आहे, मग त्यामुळे टायमिंग त्या टायमाला जेवतात. आणि आज हिला पावसामुळे वातावरणामुळे सर्दी झाल्या बघा. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते प्रोसेस आणि आम्ही बघितलं होतं, त्यामुळे शर्टचा कलर जरा चेंज करायचा आहे. शर्ट एकदम भारी होईल आणि हो सगळं होतं आहे ॲज it is. तो जेवण करू. सिया पण आमच्यासोबत उद्या हेल्प करणार आहे. चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रेम तुमचं असंच राहू द्या आणि आनंदी राहा, हसत राहा, खुश राहा. Bye, good night.